यांना पाठीशी घालणाऱ्यांचं करायचं काय? न्याय द्या, न्याय द्या, फाशी द्या, फाशी द्या.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. जय भवानी, जय भवानी.
ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेली दोन ते अडीच महिन्यापासून जो एक भयानक प्रकार घडला होता आणि त्यावरती अनेक राजकारण तापलं, अनेक समाज माध्यमामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आल्या आणि तुम्ही या सगळ्या गंभीर घटनेवरती कुठंतरी शासनाची चुप भूमिका आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र या दोन ते तीन दिवसामध्ये जे चित्रफित बाहेर आल्या किंवा ज्या फोटोज बाहेर आल्या त्या अत्या अतिशय किळसवाणे आहेत आणि अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आली ते मसाजोगचे स्वर्गवासी संतोष देशमुख यांची. आज रेणापूरमध्ये आहे, तहसीलच्या समोर उभा टाकलं आणि इथं आत्ता मगाशी एक माझ्या फुटेजमध्ये दाखवतो तुम्हाला, इथं प्रतिकात्मक फाशी देण्यात आली आहे. एकूणच या प्रकरण जेव्हा घडलं किंवा हे सगळ्या गोष्टी समोर आल्या त्यावेळेस सगळ्या समाज माध्यमातून एकच प्रतिक्रिया दिली, या नराधमांना कुठंतरी कठोर शिक्षा शासन झालं पाहिजे आणि त्याच भूमिका घेऊन आज सगळे रेणापूरचे लोक इथं आलेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं आत्ता सगळा प्रकार सगळा ओपन झाला, पिक्चर जे होतं सगळं क्लिअर झालंय, आता काय म्हणतो?
आज महाराष्ट्रातली जनता ज्या सरपंचानं आपलं आयुष्य पूर्ण गावाच्या विकासासाठी लावलं त्या व्यक्तीला फक्त खंडणीसाठी अडथळा ठरला म्हणून ज्या निर्घृण पद्धतीनं संतोष देशमुखचा खून केला आणि खून कशा पद्धतीनं केला याचे पुरावे गेल्या दोन दिवसापासून आपण चॅनलवरती सगळेजण पाहतोय. आज महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये एक संतप्त प्रतिक्रिया की अशा निर्घृण पद्धतीनं खून करणाऱ्या आरोपींना शासनानं आता फाशीची शिक्षा दिली पाहिजे. या व्यतिरिक्त त्यांना दुसरी कुठलीच कठोर शिक्षा नाही. सर्वच्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी आज रेणापूर तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी सरकारचे डोळे उघडावे यासाठी प्रतिकात्मक फाशी आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. एकतर ज्यावेळेस ही घटना घडली त्याच वेळेस धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाची शपथ घ्यायला नको होती, तरी त्यांनी ती घेतली. म्हणजे एक प्रकारे समाज रस्त्यावरती उतरत होता. हे जे काही आरोपी आहेत ते त्यांच्या जवळचे होते हे दिसत असताना सुद्धा ह्या सर्व आंदोलकांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम त्या ठिकाणी त्यावेळेस धनंजय मुंडेंनी केलं, फडणवीस साहेबांनी केलं. परंतु आता पुरावे समोर आलेले आहेत आणि आता कुठं राजीनामा त्यांनी दिलेला आहे. आता कुठं आम्हाला सगळ्यांना वाटतं किंवा आता या प्रकरणामध्ये कुठेही राजकीय हस्तक्षेप होणार नाही.
आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा अशी सर्व आंदोलकाची मागणी होती. मागणी ही पूर्ण झालेली आहे. आता फक्त आंदोलकाची एकच मागणी आहे की सर्वच्या सर्व आरोपींना फाशीची म्हणजे फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे.
एकच मागणी.
ही पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून शोकांतिका आहे त्यांची. आणि असल्या लोकांना धनंजय मुंडेला पक्षामध्ये न ठेवता त्यांची हकालपट्टी पक्षातून करावी, आमदारकीचा देखील राजीनामा घ्यावा अजितदादांनी, एवढी कृपा करावी, एवढी तीव्र भावना आहे आमची.
आपण जे लातूर लातूरचं रेणापूर आहे आणि सुरुवातीला माझ्या मते पहिलंच जे रास्ता रोको रेणापूरवाल्यांनीच केलं होतं, महाक्रोश मोर्चा केला होता. त्या ठिकाणी जे कैलासवासी स्वर्गीय संतोष देशमुख यांची मुलगी पण आली होती, त्यांचे बंधू पण आले होते या ठिकाणी. भयानक कृत्य आहे. फोटो जे आल्यात तर त्या बघितल्या तर अतिशय किळस येते. म्हणजे अतिशय पाशवी ज्या पद्धतीनं आपण तर कधी मी माझ्या अनुभवास्तव किंवा यांच्या कुणाच्या अनुभवास्तव अशा पद्धतीची महाराष्ट्रात तरी खून करण्यात आला नाही असा झालेला आता चित्र समोर आहे.
मुळातच हे बीड या ठिकाणी त्यातील परळी हे बिहार राज्यासारखं आहे त्या ठिकाणी. आता आपण पंकजा मुंडेचा मग उल्लेख केला, मी तर पंकजा मुंडे साधी मस्साजोग हे भाजप भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख होते दोन्ही भाऊ. तिनं साधी त्या ठिकाणी चौकशी सुद्धा करण्यासाठी पंकजा मुंडेला वेळ मिळाला नाही, परंतु स्वतःचा पराभव झाल्यानंतर ढसढसा रडायला त्या ठिकाणी नाटकी नौटंकी करायला येते. पंकजा मुंडेने पहिले त्या पनगेश्वर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचे पगारी करावेत.
तब्बल तीन महिन्यानंतर माफी मागितली त्या संतोष देशमुख यांच्या आईची त्यांनी. काल आम्ही त्यांची प्रतिक्रिया
म्हणजे मंत्री महोदय म्हणजे किती त्या ठिकाणी म्हणजे झोपल्याचं सोंग, झोपलेल्या माणसाला उठवता येते पण झोपलेल्या सोंग करणाऱ्या माणसाला उठवत नाही. म्हणजे त्या पंकजा मुंडेकडून हे त्या ठिकाणी शिकण्यासारखं आहे.
आता काय मागणी?
आमची एकच मागणी आहे की सर्व आरोपींना त्या ठिकाणी फाश जलगती न्यायालयामध्ये त्या ठिकाणी कोर्टात चढून त्यांना तात्काळ फाशी देण्यात यावी. धनंजय मुंडेला त्या ठिकाणी त्यांचा मोठा आका त्याला सह आरोपी करून त्यालाही फाशीवर त्या ठिकाणी तख्त्यावर त्या ठिकाणी अडकवण्यात यावं.